निमित्तानं.
सुटला सेमी या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये 8 गाड्या, त्यापैकी एक गाडी बाद झाली. 7 गाड्या पाहता, 7 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नसीबी गुलाल आहे? सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत चालू. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारतोय? आणि बाजी मारली ज्या बैलाच्या नावावरती इतिहास आहे. सेमी फायनल 2 चा निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न कळंबी कोंबडवाडी ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी शिवशोभा प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न भगवान शेठगुरव वैजनाथ शेठगुरव शौर्यदेवत गोवेकर लोणंद ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी विठोबा बिरोबा प्रसन्न आनंदा राजगे शेवरी शिवाजी शैलेश पोळ पाटील धवडे यांचा स्पीड किंग लक्षा ही गाडी मेगा फायनल साठी पात्र ठरली. तिन्ही विजेत्या बैलगाडी मालकाचा, तिन्ही चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद मोरे सरकार. आपण सांगितलं ज्या बैलाच्या नावावरती इतिहास आहे, ज्या बैल 1 BHK चा मानकरी आहे, जो बैल अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं दिलेल्या पहिल्या कासेगावकरांच्या हिंद केसरीचा मानकरी आहे, बापूसेठ भडे वाघोली, अमित भडे वाघोली, दिनेश भडे, सुमित भडे आणि कळंबीकरांचा, वाघोलीकरांचा, हवेली तालुक्याची आन बाण शान असणारा घरचा साज शंभू आणि महिब्या. अतिशय सुंदर.